अंगणवाडीसेविकामदतनीस आशा गटप्रवर्तकांसाठी मोठी गुड न्यूज, सर्वांसाठी मिळाले मोठे गिफ्ट, सर्वजणी खुश. पहा 17 फेब्रुवारी anganwadi आली मोठी आनंदाची बातमी. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल लाईक क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. anganwadi आशा कार्यकर्ती झाल्या डिजिटल, वित्त आयोगाच्या निधीतून मिळाले 9 मोबाईल संच, करणार ऑनलाईन काम. लोहगाव ग्रामपंचायतीतर्फे anganwadi कार्यकर्ती, आशा कार्यकर्ती व ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना बालक पोषण आहार, आरोग्य तपासणी, जन्म मृत्यू नोंदणी, कुटुंब सर्वेक्षणाचे ऑनलाईन कामकाज करण्यासाठी 15व्या वित्त आयोगाच्या निधीतून 9 मोबाईल संच वाटप करण्यात आले. आरोग्यसेवा, विविध शैक्षणिक योजनांचे ऑफलाईन कामकाज करणारे anganwadi कार्यकर्ती, आशा कार्यकर्ती, ग्रामपंचायत कार्यकर्त्यांना आता थेट ऑनलाईन कामकाज करण्यासाठी गेल्या महिन्यात ग्रामपंचायतीच्या सरपंच वर्षा इथापे, उपसरपंच राधिका जगताप, ग्रामविकास अधिकारी सुहास पाटील, ग्रामपंचायत सदस्यांनी 15व्या वित्त आयोग निधीतून जवळपास 1.5 लाखाचे अँड्रॉइड मोबाईल देण्याचा निर्णय घेतला होता. त्यानुसार बुधवारी दिनांक 12 रोजी संत रोहिदास महाराज जयंतीदिनी पदाधिकारी गणेश इथापे, दिलीप जगताप, अर्जुन शिंदे, राजेंद्र कदम, लक्ष्मण भाग्यवंत आदीच्या हस्ते anganwadi कार्यकर्ती सुमनताई वाघ, शीतल मस्के, ज्योती डांगे, शारदा कडवे, आशा कार्यकर्ती गोपिता बोरुडे, कविता कदम, रेखा शिंदे, रोहिणी मुसळे, इस्माईल शेख यांना मोबाईल संच देण्यात आले. यावेळी ग्रामविकास अधिकारी Suhas Patil, Arun Ithape, data operator Ganesh Chavan, Ismail Shaikh व कृष्णा मतकर यांनी उपस्थित होते.